नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ग्राहकांची एक चूक झाली आणि बँकांची मात्र चांदी झाली, असं काही घडलंय आपल्या देशामध्ये. ऐकून तुम्हालाही कमाल वाटेल. ग्राहकांच्या एका चुकीमुळं बँकांनी मागच्या 5 वर्षामध्ये तब्बल 8500 कोटी रुपयाचा दंड तुमच्या खिशामधनं काढून घेतलेला आहे. याचा पत्ता कदाचित तुम्हालाही नसेल. हे कसं घडलं आणि हा खुलासा जो केलाय तो स्वतः देशाचे वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेमध्ये या गोष्टीचा खुलासा केला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे त्याविषयी या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात संकल्प टुडे. तर नेमकं हे प्रकरण काय ते आपण पाहूया. आपण जेव्हा बँकेत खातं काढतो तेव्हा आपण खातं काढत असताना आपली बँक आपल्याला मिनिमम बॅलन्स म्हणजे कमीत कमी एवढे पैसे ठेवणं बंधनकारक आहे, अशा पद्धतीचा एक नियम आहे. 2014-15 मध्ये RBI एक सर्क्युलर काढलं आणि ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की त्या बँकेची जी बॉडी असेल ती बॉडी ठरवेल की नेमकं मिनिमम बॅलन्स किती ठेवायला लावायचं ग्राहकांना आणि त्यावर किती दंड जर मेंटेन नाही केलं तर किती वसूल करायचा, याचा सर्वस्वी अधिकार हा बँकांना दिलेला आहे. पण बँकांनी त्या गोष्टीची माहिती ही ग्राहकांना देणं जरुरी आहे. ह्या नियमावर 2014-15 मध्ये RBIनी त्यांना परवानगी दिली आणि त्या पद्धतीनं स्टेट बँक ऑफ इंडिया वगळता बाकी सगळ्या नॅशनलाइज राष्ट्रीयकृत बँकांनी हे जे मिनिमम बॅलन्स आहे ते चालू ठेवलं, स्टेट बँकेने मात्र बंद केलं. आणि त्याचा जो लेखाजोखा जो मागितला गेला एका प्रश्नामध्ये देशाचे वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी माहिती दिली की मागच्या 5 वर्षामध्ये तब्बल 8500 कोटी रुपये बँकांनी दंड स्वरूपात वसूल केलेली आहेत. पहा ग्राहकांनो, किती मोठी रक्कम आहे ही. 8500 कोटी रुपये आपल्या तुमच्या आमच्या खिशातनं गेले आणि त्याचा थांग पत्ताही आपल्याला लागलेला नाहीये. आता नेमकं हे मिनिमम बॅलन्स असतं का ते पाहूया. तुमच्या खात्यामध्ये तेवढी रक्कम म्हणजे जेवढी बँक सांगेल तेवढी. उदाहरण धरूया की एका बँकेचा नियम असा आहे की रोजचे 1000 रुपये तुमच्या अकाउंटला पाहिजेतच, मिनिमम 1000 रुपये तुमच्या अकाउंटला तेवढे पैसे पाहिजेतच, असा नियम आहे. समजा तुम्ही जर समजा 5000 रुपये 6 दिवसासाठी ठेवले तर 30,000 रुपये ते महिन्याचं गणित करतात आणि महिन्याच्या गणितामध्ये जर तुमच्या अकाउंटला 30,000 रुपये जर मेंटेन झाले नसतील तर ते जे बँक आहे ते तुम्हाला दंड लावती. हे त्याचं स्वरूप आहे. आता झालं असं की बऱ्याच लोकांनी अकाउंट उघडले, त्यांचा व्यवहार बंद पडला आणि मग त्याच्यावर दंड लागत गेला. पण RBIने अजून एक नियम असा सांगतो की जेव्हा अशा पद्धतीने काम होतं त्या ज्या वेळेला निगेटिव्ह बॅलन्स जाऊ नये, म्हणजे नकारात्मक बॅलन्स म्हणजे जे बॅलन्स आहे त्याच्या खाली जाऊ नये, असाही RBIचा नियम आहे. त्याच्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळालेला आहे. पण ही जी जो हा आपल्यावर जो दंड लावला जातो तो खरोखरच अत्यंत, मी तर म्हणतो की त्याला क्रूरता म्हणता येईल, बँकांनी दाखवलेली आहे. आणि 8500 कोटी रुपये. आता पाहूया मागच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीनं हा आलेख, दंडाचा आलेख वाढत गेला आणि कशा पद्धतीने तुमच्या खिशाला कात्री लागत गेली, हे आता आपण पाहूया. तो दंड वसूल केलेला आहे तो खाजगी बँकांनी वसूल केलेला ती आकडा खूप मोठा आहे, तो वेगळा आहे. आपण चर्चा करणार आहोत नॅशनलाइज बँक, राष्ट्रीयकृत बँकांनी कुठल्या प्रकारचा दंड आणि किती वसूल केला आहे ते आपण आता पाहूया. 2019-20 मध्ये हा आकडा होता तो होता 1768 कोटी रुपयांचा. 2020-21 मध्ये हा आकडा वाढून झाला 1842 कोटी रुपयांचा. त्याच्यानंतर 2021-22 मध्ये हा जो आकडा होता तो झाला होता 1429 कोटी रुपयाचा. पहा मित्रांनो, त्याच्यानंतर आपण 22-23चा जर विचार करायला गेलो तर या बँकांनी जो दंड वसूल केला तो होता 1855 कोटी रुपयाचा. आणि चालू गेल्या मागच्या आर्थिक वर्षामध्ये 2023-24 मध्ये हा आकडा वाढून झालेला आहे 2331 कोटी रुपयाचा दंड ह्या बँकांनी मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली आपल्या खिशामधून काढून घेतलेला आहे. आता पहा, ही जे वाढ आहे मागच्या 5 वर्षामध्ये 33% वाढ हा दंड वसूल करण्यामध्ये झालेली आहे. यामध्ये निश्चित ग्राहकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचा फायदा बँकांना झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर बँकिंग प्रत्येक सर्व्हिसला आपल्याला पैसे मोजावेच लागतात. कुठली सर्व्हिस घ्यायची पैसे मोजावे लागतात. मग ही बळजबरी कशामुळे हा प्रश्न आता सध्या ग्राहकांसमोर पडलेला आहे. आता ग्राहकांना या माध्यमातून एकच आव्हान आहे की जी बँक तुम्हाला झिरो बॅलन्समध्ये अकाउंट उघडून देईल त्याच बँकेसोबत आपण व्यवहार करावा. नाहक आपल्या खिशामधून पैसे जाण्यासाठी या बँकांना तुम्ही मुभा देऊ नका आणि त्या बँकाकडनं क्लिअर करून घ्या की झिरो बॅलन्समध्येच बऱ्याच जणांच्या ग्राहकांची अशी तक्रार येते की बाबा या बँका अकाउंट उघडताना तर वेगळं काहीतरी सांगतात आणि नंतर बॅलन्स मारतात. आणि साधी गोष्ट, जेव्हा तुम्ही विचारायला जाता काउंटरवर की बाबा नेमकं माझ्या अकाउंटमध्ये पैसे कटले कशाचे, यांची मुजोरी एवढी असती बँकवाल्यांची की ते तुम्हाला त्याचं उत्तर सुद्धा देत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आपल्या देशाची. आणि मी तर असं म्हणतो की प्रत्येकाने RBIला एक लेटर पाठवायला पाहिजे, सांगायला पाहिजे की हे जे जाचक कर आहे, जो जाचक कर आहे तो कर आपण रद्द केला पाहिजे, जेणेकरून ग्राहकांची ही एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली लूट ही थांबली पाहिजे. आपण सुद्धा जागरूक राहा आणि RBIला आपण सुद्धा निश्चित तक्रार करा. कदाचित जास्त जणांच्या तक्रारी जर गेल्या तर RBI याची दखल घेईल, पण माझी स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून RBIला विनंती आहे की आपण या कराविषयी कुठंतरी ही जी पेनल्टी लागते, जो दंड वसूल केला याविषयी कुठंतरी तुम्ही सामान्य ग्राहकांचा विचार करा आणि यात निश्चित बदल करा. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा विसरू नका. आणि हा संकल्प टुडे या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.